नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड भागामध्ये. जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
नमस्कार, मी विनोद पाटील कालकुंद्री, जिल्हा संघाचे माजी संचालक. या ठिकाणी आता दोन हजार चोवीसची विधा लोकसभा इलेक्शन चालू आहे. आज या ठिकाणी आम्ही म संजयदादा मंडलिकांच्या याच्या प्रचारात आहोतच आणि संजयदादा मंडलिकांच्या प्रचारात राहण्याचं मुख्य कारण म्हणजे माननीय सदाशिवराव मंडलिक साहेब आणि आदरणीय नरसिंहराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून चंदगड तालुका तसेच kolhapur जिल्ह्याचा विकास बऱ्यापैकी झालेला आहे. त्यांनी जी जी कामं केली आहेत ती अगदी लक्षणीय कामं आहेत. ही कामं करत असताना न आदरणीय नरसिंहराव पाटील साहेबांनी चंदगड तालुक्यामध्ये औद्योगिक क्षेत्र असू देत, शेती क्षेत्र असू देत, प्रत्येक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र असू देत, <clears throat> या सगळ्या ज्या क्षेत्रात आहे एक उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. प्रत्येकाला जवळजवळ कुटुंबातल्या प्रत्येकाला उद्योग म्हणजे हा हाताला काम देण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी पाण्याचं जे नियोजन झालेलं आहे चंदगड तालुक्यात सुजलाम सुफलाम दिसतं आहे. चंदगड तालुक्यातले शेतकरी वर्ग सग सगळे खुश आहेत. ही सगळी कामं मंडलिक साहेबांनी आदरणीय नरसिंहराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून झालेलीच आहेत. त्याचबरोबर आत्ताचे जे आमचे आमदार आहेत राजेश पाटील साहेबांनी ह्या सगळ्या कामांचा कळस चढवल्यासारखा प्रकार केलेला आहे. दळणवळणाची साधनं असू देत, प्रत्येक गावागावात पिण्याच्या पाण्याची सोय असू देत, हे संजय दादांच्या मन आणि राजेशदादांच्या दोघांच्या या जोडीनं अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे. जसं सदाशिवराव मंडलिक साहेब आणि नरसिंहराव पाटील साहेबांनी कामं केली, त्यांच्या विचारांचा वारसा घेऊनच ह्या दोन्ही त्यांच्या पुत्रांनीसुद्धा चंदगड तालुक्यात अतिशय उल्लेखनीय काम केले आहेत आणि अगदी कमी वयात ही दोन्ही व्यक्तिमत्व ठळक स्वरूपात दिसायला लागलेत आणि त्यामुळेच विरोधकसुद्धा यांच्या भूमिकेला आता जे विरोध करायलेत त्यांनी हे ते विचाराचा वारसा घेऊन चांगलं जे करत आहेत आणि ते जे बोलत आहेत हे ह्याच्यातूनच वितुष्ट चाललेलं आहे. परंतु लोक हे सगळे विकासाच्या पाठीमागे राहतील आणि ह्या विकासासाठी जे लोक राजेश पाटील साहेबांना साथ दिली मागच्या वेळी किंवा संजय दादांना जी साथ दिली त्यांनी त्याचं सार्थक केलेलं आहे. इथून पुढे ही अशीच जोडी जर पूर्णपणे राहिली तर मोदी सरकारांच्या या भूमीत होणारे पंतप्रधान हे मोदी साहेबच आहेत आणि यानंतर जो आज विकास झाला याच्या दुपटी तिपटीनं विकास या भागात झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ही जनता यांच्या पाठीमागे खंबीरपणे उप राहीलच आणि या चंदगड आजरा गडहिंग्लज मतदारसंघातून यांना भरघोस पाठिंबा देण्यात येईल. आणि अशी मी सगळ्यांच्यातर्फे सांगतो की जास्तीत जास्त मतदान ह्या भागातून देऊन आदरणीय मंडलिक साहेबांना या ठिकाणी लोकसभेत पाठवायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. विकास कामाची गंगा घरोघरी घरोघरी पोहोचवणाऱ्या नेत्याबरोबर आम्ही खंबीरपणे उभे राहणारच असं मत इथल्या मतदारांनी मांडलेलं आहे. कॅमेरामन संजय जाधवसह Kisan Dhabale, News Marathi twenty four.